सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा आज अंतिम दिवस असून प्रभाग क्रमांक 16मध्ये शिवशाहू विकास आघाडीच्या उमेदवारांनी आपल्या प्रचाराची सांगता जोरदार प्रचार फेरीद्वारे केली. या प्रभागातील उमेदवार मंजुश्री जाधव, स्वाती सिदनाळे, स्मिता तेलनाडे, संतोष जैन आणि सुनील तेलनाडे यांनी एकत्रितपणे प्रचार फेरी काढून मतदारांशी थेट संवाद साधला. ही प्रचार फेरी प्रभाग क्रमांक 16मधल्या विविध भागांमधून काढण्यात आली. फेरी दरम्यान उमेदवारांनी घराघरात जाऊन नागरिकांची भेट घेतली, तसंच विकासाचा दृष्टिकोन मांडला. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य सुविधा, महिलांसाठी सुरक्षितता आणि युवकांसाठी रोजगाराच्या संधी या प्रमुख मुद्द्यांवर उमेदवारांनी भर दिला. विकासाच्या माध्यमातून नागरिकांचं जीवनमान उंचावण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. या प्रचार फेरीचं विशेष आकर्षण म्हणजे महिलांचा मोठ्या प्रमाणावर असलेला सहभाग. अनेक महिला हातात फलक घेऊन घोषणाबाजी करत प्रचारात सक्रियपणे सहभागी झाल्या होत्या. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. महिलांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन सोडवण्याचं आश्वासन उमेदवारांनी यावेळी दिलं. प्रचार फेरीदरम्यान शिवशाहू विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचीही मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. कार्यकर्त्यांनी शिस्तबद्ध पद्धतीनं प्रचार करत नागरिकांपर्यंत उमेदवारांचा संदेश पोहोचवला. घोषणाबाजी, पत्रकांचं वाटप आणि थेट संवाद यामुळं प्रचार अधिक प्रभावी ठरला. उमेदवारांनी सांगितलं की प्रभाग क्रमांक 16 आणि परिसराचा सर्वांगीण विकास करणं हेच आमचं मुख्य उद्दिष्ट आहे. नागरिकांच्या समस्या ऐकून त्या प्राधान्यानं सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. येत्या निवडणुकीत विकासाच्या विचारानं मतदान करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. अंतिम दिवशी काढण्यात आलेल्या या प्रचार फेरीमुळं परिसरातील राजकीय वातावरण तापलं असून मतदारांमध्ये निवडणुकीबाबत उत्सुकता शिगेला पोहोचलेली दिसून येते.